नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत असून आज आपण सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यातर्फे जी परभणी येथील जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी आहे यांच्याकडे वेगवेगळ्या एकूण 17 पदांच्या भरतीसंदर्भातील एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, जी पूर्णपणे कंत्राटी स्वरूपाची असून ज्याचा कालावधी एक वर्षाचा असणार आहे, ज्याच्यामध्ये 11 महिने 29 दिवस राहतील. आणि जर तुमचं तिथं कामकाज त्यांना जसं हवं आहे तसं असेल तर हे कॉन्ट्रॅक्ट तुमचं ते पुढं वाढवूही शकतात. त्या दृष्टीने एक्सपिरियन्स घेण्यासाठी चांगली संधी आहे जी शासनाच्या अंडर येते, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे 17 पदे इथे बघायला मिळतील. त्यातील तुमच्या एज्युकेशनशी रिलेटेड कोणतं पद असेल तर तुम्ही तिथे अप्लाय करा. तुमचे मित्रमैत्रीण, नातेवाईक कोणी असतील तर त्यांना ही व्हिडिओ शेअर करा, ही जाहिरात शेअर करा, जेणेकरून ते इथं एक वर्षाचा कालावधी सुरुवातीला घेऊन इथे काम करून पुढे ही ऑर्डर त्यांनी कंटिन्यू पण करू शकतात. तर याच्यामध्ये आपण बघून घेऊ की नेमकी ही भरती कशी होणार आहे, याची प्रोसेस काय असणार आहे आणि नेमके 17 पदे कोणकोणते आहेत. तर बघा, सुरुवातीला डिस्ट्रिक्ट प्रोग्रॅम कोऑर्डिनेटर कॅटेगरी पण दिलेली आहे, पदसंख्या पण मेन्शन केलेली आहे. त्याचबरोबर medical officer AYUSH, medical officer AYUSH UG ज्याच्यामध्ये BHMS असेल, त्याचबरोबर medical officer, audiologist, staff nurse आहेत. टोटल 10 जागा आहेत स्टाफ नर्सच्या. ज्यांचं रिसेंटली GNM ANM complete आहे त्यांनी इथं अप्लाय करण्यासाठी काही हरकत नाही. एक वर्षाचा कालावधी आहे, तुम्हाला एक्सपिरियन्स मिळेल आणि भविष्यात येणाऱ्या मोठमोठ्या भरतींसाठी जे सरळ सेवेतून असतील किंवा आरोग्य विभागातर्फे असतील तिथे तुम्हाला अप्लाय करत असताना या एक्सपिरियन्सचा फायदा नक्की होणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर supervisor, junior engineer, lab technician एकच जागा आहे, पॅरामेडिकल वर्कर आहे, डेंटल आहे, काउन्सिलर्स आहेत, त्याचबरोबर पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट आहेत आणि ब्लॉक फॅसिलिटर्स आहेत. या पदामधील त्या पदाशी रिलेटेड जर तुमचं एज्युकेशन असेल किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणाचं असेल तर त्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर जाहिरात वगैरे त्यांची ZP परभणीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती ही जाहिरात दिलेली आहे. आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही जाहिरातीची लिंक देत आहोत, तिथूनही तुम्ही घेऊ शकता. इथे त्यांनी तुम्हाला पदस्थापनेचं जे ठिकाण असेल जिथे तुम्हाला वर्क करायचं आहे ते इथे मेन्शन केलेलं आहे. इथे पदाचे नाव आहे, <clears throat> एकूण पदसंख्या आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी पद दिलेलं आहे, त्याचबरोबर वर्क कुठं होणार त्याचा इथं उल्लेख आहे आणि याची जी शैक्षणिक अर्हता असेल ती इथे त्यांनी जी सांगितलेली आहे ती कमीत कमी तुमच्याकडे असणे बंधनकारक करणार आहे. आणि या पदाचा जो दर महिन्याला जो तुम्हाला पगार मिळणार आहे तो इथे मेन्शन केलेला आहे. त्याचबरोबर मेडिकल ऑफिसरसाठी एक जागा आहे, ओपनसाठी असणारे पूर्णपणे ते पद, त्याची सॅलरी इथे दिलेली आहे. याच प्रकारे प्रत्येक पदाची इथे सॅलरी त्यांनी मेन्शन केलेली आहे. स्टाफ नर्सच्या 10 जागा आहेत, याच्यामध्ये जर कोणी असेल तर इथे नक्की अप्लाय करा. 20,000 रुपये पर मंथ सॅलरी मिळणार आहे. त्याचबरोबर मेल स्टाफ नर्ससाठी एकच जागा आहे. ज्युनियर इंजिनियरसाठी एक जागा आहे SCसाठी आणि त्याचं जे एज्युकेशन लागेल ते डिप्लोमा सिव्हिलमध्ये असणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर lab technician साठी एक जागा आहे. ₹17,000 पर मंथ इथं सॅलरी दिली जाणार आहे. सुरुवातीला ठीक आहे, नंतर जसं जसं तुमचं वाढत जाईल कॉन्ट्रॅक्ट तशी ती सॅलरी पण इन्क्रीमेंट होत असते किंवा याच्या कमीत कमी एक्सपिरियन्सवरती तरी तुम्ही वेगवेगळ्या शासकीय सेवेतील ज्या भरती असतील तिथे तुम्हाला प्रथम प्राधान्य दिले जाते. त्यामुळं इथे ट्राय करण्यास काही हरकत नाही आहे. फिजिओथेरपिस्टची 2 जागा आहेत. ग्रॅज्युएट डिग्री आणि 20,000 रुपयाला पेमेंट आहे. त्याचबरोबर dental surgeon, counsellor, medical officer, सुपरवायझरची पण पोस्ट आहे एक. ठीक आहे. अशा वेगवेगळे इथं पोस्ट आहेत. एकूण 17 पोस्ट आहेत. तुम्ही इथे या कॅटेगरीमध्ये असाल, तुमच्याकडे एज्युकेशन असेल तर तुम्ही इथं नक्की अप्लाय करू शकता. अटी व शर्ती इथं दिलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला इथं सरळ सरळ मेन्शन केलेलं आहे की ही राज्य शासनाची पदभरती नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपाची आहे, ज्याचा कालावधी 11 महिने 29 दिवस असतो. एक दिवसाचा ब्रेक दिला जातो 30व्या दिवशी. त्यानंतर त्यांना जर हवं असेल, वॅकन्सी तिथं असेल कंत्राटी स्वरूपाची, तर तुमचा हा कॉन्ट्रॅक्ट ते पुढं एक वर्षासाठी वाढवून देत असतात. ठीक आहे. सदरचे पद हे 2024-25च्या मंजुरीच्या अधीन राहून भरण्यात येत आहे. त्यानंतर 2024-25करिता सदरील पदांना मंजुरी अप्राप्त राहिल्यास वरील सर्व पदांची कंत्राटी सेवा कोणतीही पूर्वसूचना न देता संपुष्टात करण्यात येऊ शकते. त्याचबरोबर प्रत्येक पदाचे जे एकत्रित मानधन आहे ते तुम्हाला PIPIच्या अनुषंगाने मानधन ठरवण्याचा अधिकार निवड समितीने राखून ठेवला आहे. ठीक आहे. त्याचबरोबर ज्यावेळी तिथं तुम्हाला सेवेत सामावून घेतलं जाईल त्यानुसार त्या ठिकाणी तुम्हाला शासकीय सेवेतून सेवानिवृत्त स्वेच्छानिवृत्तीचे कर्मचारी अर्ज करिता शासकीय सेवेत निवृत्त झाल्याचा, रुजू झाल्याचा दिनांक, कार्यकाळ तिथे मेन्शन करावा लागतो. आणि जर तसं तुमच्याकडे डॉक्युमेंटेशन असेल तर तुम्ही सत्यप्रती अर्जासोबत जोडावे लागतात, जर तुम्ही आधीपासून कुठे असाल आणि इथे तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर. ठीक आहे. त्याचबरोबर इथं जे पद आहे त्याची जी शैक्षणिक अर्हता आहे प्रत्येकाची इथं जी कमीत कमी आणि जास्तीत जास्त जे लागणार आहे ते इथं मेन्शन केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या काही सूचना येतील, नवनवीन अपडेट येतील ते ZP परभणीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ते पब्लिश करत राहतील. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID त्यांना चालूच द्या, जेणेकरून सिलेक्शन असेल किंवा आणि कोणती जर प्रोसेस असेल ती तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती, ईमेल IDवरती मिळत राहील. त्याचबरोबर अर्ज करत असताना तुम्हाला एक DD काढायचा आहे, जो या अध्यक्ष जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, जिल्हा परिषद परभणी या नावाने काढायचा. तो DD जर तुम्ही खुल्या प्रवर्गातून अर्ज करत असाल तर तुम्हाला 150 रुपयाचा काढावा लागेल आणि मागासवर्गीय प्रवर्गातून असाल तर 100 रुपयाचा DD कोणत्याही बँकेतून तुम्ही काढू शकता, जी बँक राष्ट्रीयकृत असेल. त्याचबरोबर तो DD तुम्हाला त्या बँकेत भरलेल्या पैशाच्या स्लिपनुसार न घेता तो DD घ्यावा लागेल आणि अर्जाबरोबर जोडावा लागेल. तो DD तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर तो अर्ज फिलअप केल्यानंतर तो अर्ज तुम्हाला 12/3/2025पासून 21/3/2025च्या सायंकाळी 5 वाजेच्या आधीपर्यंत कार्यालयीन सुट्टीचे दिवस वगळून विहित मुदतीच्या नंतर स्वहस्ते पोस्टाने प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार करण्यात येणार नाही. त्यामुळे तुम्हाला 21 3 पूर्वी तो अर्ज तिथं पोहोचवायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज करायचे असल्यास तर तुम्हाला त्या पदासाठी वेगवेगळे डिमांड ड्राफ्ट सादर करावे लागतील. ठीक आहे. परंतु वेळेप्रसंगी जर एकाच वेळी मुलाखत किंवा परीक्षा घेतली गेल्यास कोणत्याही एका पदाकरिता तुम्ही उपस्थित राहू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर वयाचा पुराव्यासाठी तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला, जन्मदाखला किंवा तुमची सनद जर असेल तर ते तुम्ही तिथं देऊ शकता. कामाचा अनुभव जर तुम्हाला असेल तर तो फक्त NHMचा असेल, म्हणजे याच्या आधी शासकीय सेवेत जर केला असेल तर तोच इथं ग्राह्य धरला जाणार आहे. ठीक आहे. प्रायव्हेट इथं पकडला जात नाही. तर या प्रकारे ही भरती असणार आहे. या भरतीसाठी जो फॉर्म भरायचा आहे तिथं तुम्हाला पोहोचवायचा आहे DD बरोबर, तो इथं दिलेला आहे. या फॉर्मची आपण एक PDF आपल्या ग्रुप किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, तिथून तो तुम्ही फॉर्म डाउनलोड करू शकता आणि तो भरून तुम्ही तिथं देऊ शकता. पदाचे नाव मेन्शन करा, बँकेचे नाव, ज्या बँकेतून DD काढला आहे, DD क्रमांक घाला. 17 पद आहेत. ॲडव्हर्टाईजनुसार कोणत्या पदाला अर्ज करताय त्या पदाचा सिरियल नंबर इथे मेन्शन करा. ठीक आहे. त्याचबरोबर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 150 रुपयाची DD काढली असेल तर तिथे मेन्शन करा. मागासवर्गीय असाल तर 100 रुपये म्हणून तिथे मेन्शन करा. त्याचबरोबर इथं तुमचा जो जातीचा प्रवर्ग आहे तो मेन्शन करा. तुमचं स्त्री पुरुष जे काही असाल ते तुम्हाला इथं मेन्शन करायचं आहे. फॉर्म भरत असताना कोणती काळजी घ्याल तर तुम्हाला तुमचे पूर्ण नाव इंग्लिशमध्ये इथं कॅपिटल लेटर्समध्ये भरायचं आहे, मराठीमध्ये इथं लिहावं लागेल. जर तुमच्या नावामध्ये बदल असेल, जर लेडीज असेल, लग्नानंतरचं नाव असेल तर ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. वडील असतील, लेडीज असतील, त्यांचे पती असतील तर ते नाव इथं पूर्ण मेन्शन करा. तुमची जन्मतारीख, तारीख, महिना, वर्ष यानुसार मेन्शन करून 28/2/2005 रोजी तुमचे वय जितकं असणार आहे, दिवस, महिने आणि वर्ष ते इथं मेन्शन करावं लागेल. तुमचा अलीकडील काळातील इथं फोटो लावा, इथं तुमची सही करा. त्याचबरोबर जो चालूचा ईमेल ID आहे ज्याच्यावरती तुम्हाला मेल येतील तो इथं मेन्शन करा. मोबाईल नंबर चालूचे 2 करा जे असतील तुमचे ते. तुमचा पत्ता जिथं तुम्ही राहत आहात जो आधार कार्डवर आहे, जेणेकरून जर तुम्हाला एखादं लेटर वगैरे आले तर ते तुमच्या पत्त्यावर पोहोचेल, तो पत्ता प्रॉपर इथं मेन्शन करा. वैवाहिक स्थिती जी असेल ती तुम्ही मेन्शन करा. त्यानंतर महाराष्ट्राचे रहिवासी असाल करा, त्याचा पुरावा जोडा, डोमेशियल. त्याचबरोबर जातीचे प्रमाणपत्र असेल तर आहे म्हणा, नसेल तर नाही म्हणा. जातीचा प्रवर्ग, जातीचे नाव मेन्शन करा. त्याचबरोबर NHMचे कर्मचारी आधी असाल किंवा एक्सपिरियन्स असेल किंवा चालूचे असाल त्याप्रमाणे तर आहे किंवा नाही मेन्शन करा. आपल्या विरुद्ध जर कोणता फौजदारी किंवा FIR काही असेल तर तिथं मेन्शन करा. शैक्षणिक अर्हता लिहित असताना HSCपासून म्हणजे 12वीपासून सुरुवात करायची आहे. डिप्लोमा असेल डिप्लोमा, पदवी घाला, पदव्युत्तर शिक्षण झालं असेल किंवा इतर कोणतं सर्टिफिकेशन असेल जे काही तुमचं आहे ते सर्व इथं या दिलेल्या फॉर्मॅटप्रमाणे मेन्शन करा. ठीक आहे. त्याचबरोबर नोंदणी, जर तुमचं महास्वयंवरती नोंदणी असेल तर किंवा एखाद्या वेबसाईटवरती नोंदणी असेल तर ते इथं मेन्शन करा. शासकीय सेवेतील कोणता अनुभव असेल तो इथं द्या, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला या भरतीमध्ये होऊ शकतो. त्याचबरोबर जर इतर कोणती शैक्षणिक अर्हता असेल जसे की टायपिंग असेल, मराठी असेल, आहे तर आहे म्हणा, नसेल तर नाही म्हणा, इंग्लिश लागेल, MSCIT असेल, टॅली असेल तर आहे म्हणा. हे सोडून जर काही इतर असेल तर तिथं तुम्ही मेन्शन करू शकता. जितकं तुमचं एज्युकेशन असेल जास्त मेन्शन करा, जितकं आहे तितकं तितकं तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर पॉईंट वाचून घ्या, जी डेट असेल ती डेट घाला, स्वतःची स्वाक्षरी करा, पूर्ण नाव लिहा.
जोडलेल्या जे काही तुम्ही डॉक्युमेंट जोडणार आहात अर्जासोबत, प्रॉपर अर्ज करा, सेल्फ असिस्टेड करा, झेरॉक्सवरती जे काही आहे ते प्रत्येक पॉईंट यानुसार आहे का चेक करा. सगळं चेक केल्यानंतरच अर्ज तो पुढं सबमिट करून द्या किंवा तिथे नेऊन देऊन या. ठीक आहे. जर वैवाहिक असाल, लग्न झालं असेल तर याप्रमाणे तुम्हाला अर्ज भरायचा आहे. पूर्ण नाव, ज्याची मुलगी किंवा मुलगा, मुलगी किंवा पत्नी जे काही असेल तिथे मेन्शन करा, वय वर्ष मेन्शन करा. त्याचबरोबर तुमचं नाव ज्या पदासाठी तुम्ही भरताय ते इथे मेन्शन करा. जर पाल्य असेल तर तो इथं काउंट करा, या तारखेपूर्वी असेल तर. काहीच नसेल तर सगळीकडं झिरो मेन्शन करायचं, नसेल तर इथं झिरो मेन्शन करायचं. त्यानंतर तारीख लिहा, ज्या दिवशी पाठवणार आहे, सही करा, पूर्ण नाव लिहा आणि हा फॉर्म, याचे डॉक्युमेंट्स जे काही असतील ते सेल्फ असेस्टेड करा, याला जोडा, फोटो लावा, फोटोवर क्रॉस सही करा आणि त्यांच्या पत्त्यावरती पाठवून द्या किंवा तिथे असाल परभणीमधले तर तिथं तुम्ही जमा करू शकता. या प्रकारे अर्ज भरा, चांगली संधी आहे, एक वर्षासाठी काम मिळेल, व्यवस्थित त्याचा एक्सपिरियन्स येईल, तो एक्सपिरियन्स तुम्हाला पुढील कोणत्याही भरतीसाठी तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. तर या प्रकारे ही जाहिरात होती, याची माहिती तुम्हाला समजली असेल. नवीन येणाऱ्या भरती संदर्भातील माहिती अपडेट आपण चॅनलवर देत राहतो. चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि वेगवेगळ्या एक्झाम देणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर नवीन अपडेट किंवा या भरती संदर्भातील असेल किंवा इतर कोणतीही गव्हर्नमेंटची भरती असेल त्याचा व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. आणि भावी तुम्हाला वाटचालीसाठी शुभेच्छा. नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.